हां साहेब काल स्टँड परिसरात एका कापड व्यापाऱ्याला एक तीन लोकांनी त्याच्याकडं खंडणी मारण्याचा एक प्रकार केला आणि त्याचा मोबाईल त्यांनी घेतला त्या अनुषंगाने इथं मी जबरी चोरीचा व खंडणीचा गुन्हा त्याच्यावर तात्काळ काल दाखल केला आणि ज्यांनी हे कृत्य केलं तो स्मित पवार आदित्य बनसोडे आणि गणेश साठे त्या तिघांना काल तात्काळ अटक केली आणि त्यांनी जे कृत्य केलं होतं यापूर्वी देखील त्यांच्यावर म गुन्हे दाखल आहेत काही शाह आहेत काही इथं सातारा शहर पोलिसांना गुन्हे दाखल आहेत त्या अनुषंगानं असं लक्षात आलं की हे जे नारायक लोकं आहेत त्यांना कुठं तर आवर घातला पाहिजे या अनुषंगाने आम्ही मोठ्यात मोठा क गुन्हा कसा दाखल करता येईल तेकान हे काल त्या ठिकाणी पाहिलं आणि तात्काळ त्यांना अटक केली आणि आज तपासाच्या अनुषंगाने त्यांनी ज्या ज्या ठिकाणी असे प्रॉब्लेम केले तपासाच्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी जाऊन त्याची ते, ते, ते व्हेरीफाय केल्या तर यापुढं देखील असं कोण मस्ती करत असेल कॉलेजवर जाऊन काही प्रॉब्लेम करत असतील कुठल्या व्यापाऱ्याला प्रॉब्लेम करत असतील तर त्याला कुणालाही सोडणार नाही प्रत्येकाची गत यांच्यासारखीच करण्यात येईल